तुम्ही कधी विचार केलाय की काही पुस्तकं आपलं आयुष्य कसं बदलू शकतात? प्रत्येक पुस्तकात दडलेलं असतं एक नवं जग, एक नवं ज्ञान, एक नवा विचार. याच जगाची, याच ज्ञानाची आणि याच विचारांची चला एकत्र मिळून करूया हितगुज. आपले स्वागत आहे हितगुज पुस्तकांशी या तुमच्या वाहिनीवर. मनशांतठेवा आणि जे हवं आहे ते मिळवा. कधी तुम्हाला असं वाटलं आहे का की आपण आयुष्यात खूप काही मिळवत असतो, पण मिळालं तरीही मन शांत होत नाही? कधी स्वतःलाच विचारलं आहे का, मी नेमकं काय शोधतोय? मी एवढं सगळं करूनही का रिकामं वाटतंय? आपण सगळेच काहीतरी शोधत आहोत. शांती, समाधान, प्रेम किंवा स्वतःची ओळख. पण हा शोध बाहेर नाही, तो आपल्या आत आहे. आज आपण सुरू करतो एक असा प्रवास जो तुम्हाला स्वतःशी पुन्हा जोडून देईल. आणि जर तुम्हाला अशीच आयुष्याला अर्थ देणारी, मनाला शांतता देणारी आणि विचारात नेणारी कथा ऐकायला आवडतात, तर हितगुज पुस्तकांशी या परिवाराचा भाग बना. इथे आपण भेटतो अशा गोष्टींना ज्या आपल्याला फक्त जगायला नाही, तर जाणून जगायला शिकवतात. स्वतःला ओळखणं. आपण सगळ्यांना इतरांची माहिती असते, कोण कशात चांगला आहे, कोणाचं आयुष्य कसं चाललंय. पण स्वतःबद्दल आपण स्वतःलाच ओळखत नाही. स्वतःला ओळखणं म्हणजे मी कोण आहे हा प्रश्न नाही, तर माझ्या आत काय चाललं आहे हा प्रश्न आहे. आपण दिवसातून कितीतरी भूमिका वठवतो, कधी मुलगा, कधी आई, कधी मित्र, कधी कर्मचारी. पण या सगळ्यांच्या मागे जो खरा मी आहे त्याला आपण शेवटचं कधी भेटलो आहोत? थांबणं हे स्वतःला भेटण्याचं पहिलं पाऊल आहे. आपलं मन नेहमी विचारतं, पुढे काय करायचं? पण आपण थांबणं विसरलो आहोत. डोळे मिटा आणि स्वतःला विचारा, मी आत्ता काय अनुभवतोय? शांतता, ताण, अपराधीपणा? फक्त ऐका, उत्तर देऊ नका. मन ऐकले गेलं की ते हळूहळू उघडायला लागतं. विचारांशी झगडू नका, त्यांना बघा. ते चित्रपटासारखे आहेत, तुम्ही प्रेक्षक आहात. जेव्हा तुम्ही विचार पाहायला शिकता, तेव्हा ते तुम्हाला खेचू शकत नाहीत. स्वतःशी प्रामाणिक राहा. दुःख असेल तर त्याला नाव द्या. आनंद असेल तर तो पूर्णपणे अनुभवा. मन म्हणजे आरसा आहे. त्यातलं प्रतिबिंब तुम्ही नाही, तुम्ही म्हणजे तो आरसा पाहणारा. दररोज काही मिनिटं स्वतःकडे लक्ष द्या. फक्त बसा आणि मन ऐका. ज्या गोष्टीकडे लक्ष दिलं जातं ती गोष्ट हळूहळू शांत होते, कारण तुम्ही जे शोधत आहात ते आधीपासूनच तुमच्यात आहे.
भावनांना समजून घेणं आणि स्वीकारणं. कधी असं वाटतं का की मनात खूप काही साचतंय? राग, दुःख, असंतोष. आपण विचारांबद्दल बोलतो, पण आपल्या भावनांबद्दल नाही. पण भावना म्हणजे मनाचं भाषांतर, शब्द नको असलेले विचार. राग म्हणतो, मला अन्याय वाटतो. भीती सांगते, मला सुरक्षितता हवी आहे. दुःख सांगतं, मी काहीतरी गमावलं. आणि आनंद म्हणतो, मी योग्य दिशेने चाललो आहे. प्रत्येक भावना एक संदेश घेऊन येते. आपल्याला तो ऐकायचा आहे. आपण लहानपणी ऐकलं, रडू नकोस. पण भावना दाबणं म्हणजे आत्म्याचा आवाज बंद करणं. त्या नाहीशा होत नाहीत, त्या साचतात आणि मग फुटतात. भावनांशी झगडू नका, त्यांना जाणवा. मला हे जाणवतंय आणि ते ठीक आहे. ही वाक्य साधी आहेत, पण मुक्त करणारी आहेत. भावनेचं नाव घ्या. राग, अपराधीपणा, आनंद, काहीही. त्या क्षणी ती भावना तुमचं नियंत्रण सोडते. स्वतःशी दयाळूपणा ठेवा. तुम्ही कमकुवत नाही, तुम्ही मानवी आहात. लेखन करा, बोला, भावना व्यक्त करा. भावना शेअर केल्या की त्यांचं वजन कमी होतं. भावना म्हणजे शत्रू नाहीत, त्या म्हणजे तुमच्या मनाचे संदेशवाहक आहेत. स्वतःवर प्रेम करणं आणि अपराधभावातून मुक्त होणं. आपण सगळ्यांवर प्रेम करतो, पण स्वतःवर प्रेम करणं मात्र कठीण जातं. स्वतःवर प्रेम म्हणजे आरशात मी सुंदर आहे म्हणणं नाही, तर स्वतःशी प्रामाणिक नातं ठेवणं. जेव्हा चूक होते, स्वतःला दोष देऊ नका. स्वतःला समजून घ्या, कारण तुम्ही शिकत आहात. अपराधभाव म्हणजे शांत विष. तो मन जड करतो, ऊर्जा कमी करतो. पण लक्षात ठेवा, चूक होणं म्हणजे अपयश नाही, ते म्हणजे मानव असणं. स्वतःला माफ करा. हो, मी ती चूक केली, पण ती माझ्या शिकण्याचा भाग होती. ही कबुली म्हणजे मुक्ती. स्वतःशी दयाळूपणे वागा, जसं तुम्ही एखाद्या जखमी मित्राशी वागाल. दररोज आरशात स्वतःकडे बघा आणि म्हणा, मी तुला पाहतोय, मी तुला माफ करतो, मी तुला प्रेम करतो आणि तू पुरेसा आहेस. पहिल्यांदा अवघड वाटेल, पण हळूहळू मन ते मान्य करेल. स्वतःवर प्रेम म्हणजे स्वार्थ नाही, ते म्हणजे आत्मिक आरोग्य. कृतज्ञतेचं सामर्थ्य आणि समाधान मिळवणं. कधी असा दिवस अनुभवला आहे का, जेव्हा काहीच नीट जात नाही, काम अडतं, मन चिडचिडतं आणि शेवटी वाटतं, आज काही चांगलं झालं नाही? आपण काय नाही यावर लक्ष केंद्रित करतो, पण काय आहे विसरतो. इथेच हरवतो मनाचा शांततेचा मार्ग. कृतज्ञता म्हणजे फक्त thank you नाही, ती म्हणजे माझ्याकडे जे आहे ते पुरेसं आहे. कृतज्ञता शिकवते, काय कमी आहे पेक्षा काय आहे बघायला. ती मन बदलते आणि जग बदलल्यासारखं वाटतं. रोज तीन गोष्टी लिहा ज्याबद्दल तुम्ही आभारी आहात. ती छोटी असो, पण खरी असू द्या. कृतज्ञतेतून समाधान येतं. जेव्हा तुम्ही जे आहे मान्य करता, तेव्हा जे नाही त्याचं ओझं हलकं होतं. ही भावना नाती मजबूत करते आणि स्वीकार शिकवते, कारण जेव्हा प्रतिकार संपतो तेव्हाच शांतता सुरू होते. कृतज्ञता म्हणजे जीवन बदलणारी सवय. ती आनंदाचं मूळ आहे. ध्येय स्पष्ट ठेवण्याची कला. जे हवं आहे ते आकर्षित कसं करायचं? आपण खूप मेहनत करतो, पण परिणाम मिळत नाही, कारण दिशा अस्पष्ट असते. ध्येय स्पष्ट असणं म्हणजे धुकं दूर करणं. तुमचं का ठरवा, मग कसं आपोआप सापडतं. ध्येय म्हणजे गंतव्य नाही, ती दिशा आहे. दररोज थोडं चांगलं होण्याची. ध्येय भावनेशी जोडलेलं ठेवा. मला घर हवं आहे नव्हे, मला सुरक्षितता हवी आहे. विश्व तुमच्या भावनांना प्रतिसाद देतं, शब्दांना नाही. ध्येय लिहा, वाचा, अनुभवा. ते विश्वाशी केलेला करार आहे. दररोज लहान पावलं उचला, सातत्य ठेवा आणि विश्व तुमच्यासोबत चालू लागेल. ध्येय म्हणजे भविष्याचं स्वप्न नाही, ते आजच्या दिवसाचा अर्थ आहे. पहिल्या प्रवासाचा शेवट, नव्या प्रवासाची सुरुवात. आपण पाच प्रवास एकत्र केले. स्वतःला ओळखणं, भावना समजणं, स्वतःवर प्रेम करणं, कृतज्ञता अनुभवणं आणि ध्येय निश्चित करणं. हा प्रवास इथे थांबत नाही, तो आता पुढच्या पातळीवर जाणार आहे.
पुढे आपण जाणून घेऊ
विश्वाशी संवाद साधणं, देणं आणि मिळवणं आणि मन शांत ठेवण्याचं खरं विज्ञान. जर या प्रवासाने तुमच्या मनात थोडंही शांततेचं बीज पेरलं असेल, तर आमच्या छोट्या हितगुज पुस्तकांशी कुटुंबाचा भाग होऊन हे बीज वाढवायला मदत करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढच्या भागांचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळतील. आम्ही या पुस्तकावर आधारित एक संपूर्ण तपशीलवार सिरीज चालू करीत आहोत. प्रत्येक भागात आपण एका एका मुद्द्याची सखोल उजळणी करणार आहोत, उदाहरणे, सराव आणि मनाला लागणारे छोटे प्रयोग समाविष्ट करून. तुम्हाला हा प्रवास आवडला तर हा व्हिडिओ शेअर करा. कदाचित कुणाला ह्या विचारांची तातडीची गरज असेल. आमच्याबरोबर चालत राहा, कारण येथे आपण फक्त पुस्तकं ऐकत नाही, आपण एकत्र विचार करतो, वाढतो आणि जाणून जगायला शिकतो. हितगुज पुस्तकांशी, ज्ञानाची मैत्री, विचारांचा संगम.